करवीर तालुक्यातील कोथळी येथे राहणाऱ्या सानिका संभाजी कुंभार वय वर्ष बावीस या महाविद्यालयीन युवतीनं काल आपल्या राहत्या घरी तुळईला गळफास लावून घेऊन आत्महत्या केली आहे. प्रेम प्रकरणातील नैराश्यातून सानिका हिनं आत्महत्या केली असून या प्रकरणी अक्षय मुसळे या युवकावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी तिच्या नातेवाईकांनी केली आहे. संभाजी कुंभार हे आपल्या कुटुंबियांसमवेत करवीर तालुक्यातील कोथळी इथं राहतात. त्यांची मुलगी सानिका ही भोगावती महाविद्यालयात शिक्षण घेत होती. तिचे गावातील अक्षय मुसळे या तरुणाशी गेल्या पाच वर्षापासून प्रेमसंबंध होते. मात्र संबंधित युवकाने लग्नास नकार दिल्यानं या नैराश्यातून सानिका हिनं काल सकाळी आपल्या राहत्या घरी तुळईला गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. यानंतर सानिकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. दरम्यान सानिका हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल अक्षय मुसळे याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सानिकाचा भाऊ संग्राम कुंभार यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केली आहे.